आणि या नी नी पुझेना, पुझेना, ते शिकवलं एका हात खोदावी जमीन ते पुजनावणी पूजन ते पुजनावणी पूजन ते श्रेष्ठ खोदावी जमीन माझ्या भावांनो माझ्या बहिणी या मंडळी निमित्त सांस्कृतिक मंडळ जीवनापूर हे जीवनापूरच एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम ठेवला आपण लोकांनी सहकार्य केलं मी धन्यवाद पुन्हा पुन्हा देतो आणि मला तयार तुम्ही केलं मला काही कोण्या मी काही आळंदी जाऊन शिकलो नाही कीर्तन माझ्या लहानपणापासून तुट फुट कीर्तन तुम्ही ऐकलं आणि माझ्या तुकडोजी बाबाच्या गाडगे बाबाच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर प्रेम केलं आणि माझा भाऊ माझ्या सोबत आहे हा गजानन नाही लहानपणचा आता याच वय या आहे एकसट एकसठ आहे की बासट बासट बासठ आहे आम्ही दोघही भाऊ एका जागी जागेवर आई आम्ही दोघ भाऊ कधी भांडलो नाही असे तुम्ही भाऊ भाऊ भांडू नका नका कोळशाखसाठी दोघही भावामध्ये वनवास करू नका आता दोघही हो भाऊ एकत्रित आहो माझा आवाज फुरला नाही की गजानन मानत येते अजूनही आवाज बर काही लोक संशय आहे आवाज बाई सारखा आहे तर बोहा नक्की नाक्यावरचा असा तसही नाही गजाननचं तीन लेकर आहेत गजानन ले देवाच्या कृपेन अरे बाबा दोन पोरी आहेत एक पोरगा आहे गजाले, आणि सुंदर गाते त्याचा मुलगा गजानन भाऊच्या आवाजाची क्वालिटीच आहे नाही ते एखाद्या बाईनं बाईन म्हण कापूतो हा म्हणणं एक लाईन एक लाईन ओढ प्लीज तुमच्या मध्येही कलाकार आहेत बरं पण तुम्ही हिम्मत न येत ना पुढे माई नऊ वर्षाची नाच चांगली गाते युट्यूब वर पाह तुम्ही श्रीमई धर्मपाल आता हे नेकरू आहे इतकं जोरदार हेच आहे ना ते भाषण देणार उभा वक्त आहे एवढंच झाकण पण किती सुंदर बोलते काय नाव तुमचं युआर फुल नेम कौ मनोअन पैदा केलं का तुझ्या बापानं तुझ्या मायन नाही जन्मात आणलं काय त्या मम्मीचं नाव सांग अर्णव अर्णव प्रिया प्लस मनोहर म्हणजे प्रिया प्लस मनोर इज इक्वल टू अर्ण अर्ण अर् तु कंपनी कोणती आहे बाबू अर्णडे हरुडे कंपनीचा बियाग हरुडे हारगुडे चांगलाय मला तुझ्या हात्यानं हे एवढं सगळे करू एवढं सुंदर भाषण देते दो, दोन बोलता के के दोन मिनिट बोलतं काय जास्त वाळू नको नाहीतर दहा मिनिट केली की हजामत झाली बाई दोन मिनिट बोलतं काय थोडं थोडीशी थांब थांब त्याला बोलतं काय म्हटलं तर त्यानं चालूही केलं अरे थांब ना अजून तर मी बटन दाबलोच नाही तू समजलं <laughs> ना बटन हे <laughs> Okay. आस्त कदम आस्त कदम महाराज महाराज कळपती गणपती गजा अश्वपती भूपती प्रजापती श्रीपती अष्टवदान जागृत अष्टवदान वेष्टित लायन कालत मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंदर क्रोध प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज दिया राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवरायाचा जय जयकार जोरदार केला तुझी तब्येत चांगली दिसत तू म्हणून दाखव अरे लेका तू कंपनी चांगली दिसून राहिली हालत बरी आहे पण तुझ्यात काही दम नाही लखा हे आहे याला पुस्तक देतो बेटा तुले सुंदर गाणे धन्यवाद हार गुडे तर बिया नाही लेकरावर एवढं लक्ष पाहिजे बाप कॉम्प्युटर माय कॅल्क्युलेटर पोरगा सॉफ्टवेअर ही माझी जाऊ नये शिवाजी शिवाजी विचारतो बाई जिजाबाईच्या जन्माची तारीख कोणती आहे बोला बोल बेटा बोला माहित लोक याच हप्त्यात आहे आजपासून आजच्या तारखेमध्ये सहा तहा सात ताक सात आजची तारीख सांगतो आजची सहा त्याच्यात सहा ताक व पुरी लहान मुलीनं बोला मुलीनं बोला राय उभी तू डबल लोक बोलू गव्हर्नमेंटच्या योजना एकाच खांदानी जाऊ देत काय बोला आम्ही काय जीवनभर वॉकिंगच कराव एकाच घरात सत्ता घालता का तुम्ही मग विश्राम मध्ये एखादा मेसराम येऊ द्या ना हा सांग ना उभी जिले मी खाऊ देला तिनं पुन्हा उभं राहू नका एखाद्या मायन करणं उभी मायच पडल्या अळ्यानी तर काय पिकअप घेसान तुम्ही हा थांब एकाच वारी बारा जानेवारी एकाच वारी बारा जानेवारी शिंदखेड राजा जिजामाता आली नसती तर शिवबा नसते भीमाई नसती तर रामजी आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर नसते रामजी भीमाई शहाजीराजे जिजाबाई अरे सावित्रीबाई ज्योतिबा नसते तर तु हिंमत नसती उभं राहिले बाळा धन्यवाद देतो आई तुम्हाला साडी देणे हिरवा कलर चालेल ना काही काही लोक हिरवा म्हणजे मुसलमानाचा कलर आहे आणि भगवान हिंदूचा आणि पांढरा ख्रिश्चनाचा नाचा आता तुम्हाला हिरव्याचा राग येते काही लोक इले आणि कलरचा ते खसा खाप बरं गर ते चिरल्यावर अंदर कोणता कलर आहे टरबूजाचा लाल आहे अच्छा आहे बाबू काय पण मले जीवनापूरचा हरी हरिक आला अरे इथं ते चांगले समाजसेवक आहे इथं मुस्लिम समाजाची मंडळी आहे हिंदू आहे बौद्ध आहे बौद्धाचा बरं पक्क प्रेम आहे माझ्या आमचं जुनं प्रेम आहे कधीच हा साडी पाठवत येऊ नका तिथं थांबा बाबू हे का काकुले दे फक्त मंदातल्या बाईन पाहू नका काही त्यानं काही देऊ मी दे जाऊ आला या नको देऊ देटून तू ये इकडे इकडे तुला पुस्तक देतो ना याच्यात चांगले गाणे आहेत ना सुंदर मी गाणे लिहिले ना बेटा याच्यात तुमच्यासाठी एक मिनिट एक मिनिट तू मोबाईल पाहत नाही मला अभ्यास आहे तुला म्हणतात पाय पण तू पाहत का तुझी मोबाईल दाखवते पण घेत का तू म्हणून हे तुझ्यासाठी का लिहिलं पण तुम्ही मम्मी पप्पा मोबाईल पाहतात की नाही मग त्या मम्मी पप्पा घरी जाऊन हे गाणं म्हणजो पप्पा सोडा सोडा मोबाईल तुम्ही मम्मी के तू पपा। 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 मम्मी तुझ्यासारखी आहे की पप्पा बोल कोणावर <laughs> <आए बरी>। गेला <laughs> <laughs> तू पप्पा पप्पाची हरत आहे पप्पाची हरत अशीच आहे का बरं मम्मी तुक मम्मी थोडी तब्येत बरी आहे तू गोष्ट करत खरी धन्यवाद पा बाबू बोलता बोलता त्याली हिम्मत आली नाव आहे प्रबोधन नाही तर त्याने बनावलं तर आला नाही दुसरे राहिले हा बघ तुला जामीन समरायची नोट नाही दिली तुझी तब्येत पाहून खात्या गव्हाणीतला लागल्या खात्या गव्हाणीतला नाही खात्या घरातला दिसला तू म्हणून तुले दिलं नाही मला गहू पोटते समोरच येत नाहीत हो बायली चुंगली फोरगी येऊ जाणं अवघेच जण आपोआप सरपता माझ्या बाजूला कधी नाही म्हटलं बाप्पा बस देखील बर पंक्ती ती आहे या बा म्हाते वायाच तुम्हाला कोणी जेवायला जर बसायचं आहे तर जिच्या अंगात कमी कपडे आहेत तिच्याजवळ जाऊन बसत जाय जी तू दिशाला चांगली आहे बॉपकट आहे तिच्या तो आलंही मार्केट वाढून जाते ना नाही तर पोरं म्हाताऱ्या बायाच्या पंक्तीत येतच नाही हे आलं की पोरी सोरीवरच मरते त्याची ऑनलाईन तिकडेच सुरू राहते बाई पोळी घ्या ते मुलगी म्हणते नको नाही घ्या नको आणि या म्हाताऱ्या ओरडतात दाब्या ओ तू व्हायला नेव नेवा ये ना तिकडे नाही दात हळू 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 नाही फोडी त्याच्या मायन काय गीतांजली पैदा केलं त्याले एक्सप्रेस होती काय बाबू तुझ्या बुडीच्या टाइमले लक्षात घ्या बाबू हे दुःख आहे भेद

हेच गवळ नाही ते कार्तिक गायकवाडच्या गवळणी मस्त म्हणते का त्याच्या बायकोचा आवाज जाणार याच्यापेक्षा असं तसं पैदा झालं याच्या टाइमले काय गाणे चालू होते लता मंगेशकरचे नक्की काहीतरी फरक असते म्हणून सांगतो गर्भवती असताना या महापुरुषाचे विचार ऐकत जा ग्रामगीता वाचत जा एखादा दहा रुपयाचं पुस्तक घेऊन जा त्या माझु पण नगदी उदार नाही तू म्हणाल फुकट देत नाही काय पुस्तक ते तर भेटूनच तर सत्या झाला साडेसात हजाराहून पंधरा चार नि पटलं ना फार विठाल काही घेऊ नका कोण देलं तर नका घेऊ आता काही काही पोरीले पोटे मोबाईल देतात फुकट देतात काय मोबाईल काऊन देते का देते तिले ड्रेस काऊन देते त्याच्या बहिणीला कौन नाही देत इलेच काऊन मोटरसायकलवर नेते एखाद्या म्हतारीरव्या बदमास क्या फुटळ भेटलं की द्या तुम्ही गोत्यात आले म्हणून माझ्या भावांनो तरुणांनो तुम्हाला दारू पाचते कोणी तशी पाचते काय उद्या तुले मर्डर करायला लावते आणि एका लाखासाठी आपले जवान पोटे खून करून राहिले नागपुरातली घटना पाहिलं नाही काय चिमूरची बाई रिटायर्ड पोलीसवाला होता रिटायर्ड नाही ते भरतर मोटरसायकल चोरी प्रकरणात पकडल्या गेला तो आणि त्याच प्रेम होत चिमूरची बाई तिचं ते कॉस्मेटिकचं दुकान होत नवरा ले। लेकरं लेकर त्यानं बोलावलं गांधीबागवर हे गेली नवऱ्याला वाटलं सामान आले बोलावलं हा आणि ते भेट झाली बागवत नंगे पुतले के पाच हे सत्य घटना मी पोथीतलं कीर्तन नाही करत मी काहीच काही नाही सांगत बाया प्रसाद नाही घेतला नवऱ्याची नाव बुडाली काही नवऱ्याचे नाव बोलत नाही प्रदात खाय की नको खाऊ हे एवढे मोठे तुमचे वावर डुबले ना एखाद्या देवाले जीवनापूर्ण त्या याच्या शेतकऱ्या याच्या लेकर राहिले द्यायला येते काय, तो तो झोपला झोपी गोळ्या खाल्ल्या काय देवा त्या दे। अरे केवढ दुर्दैव आहे बाया महाराज लोक सांगते रावणाला तोंड होते खरच झालं त्या काय लो मावशी त्याच्या मायच्या बाळणपणा किती तर झाला काहीच काही सांगता अरे सांगायचं आहे तर गाव स्वच्छ करा ग्राम सफाई करा शिक्षण घ्या हे सांगायला त्याला महाराज लोक सांगते पाय धुवा पाणी प्या आणि बायकायच्या डोक्यावर एक महाराज आला एम पीतला परतवाड्यात त्याच्या डोक्यावर बायकायच्या डोक्यावर दिलं त्यानं कल बायकार रस्त्यानं दुपारचे बारा वाजले आणि एक बाई रस्त्यानच महाराज कुठ होता रथात महाराज रथाशी मेली ते बाईन एक सिरियस झाली त्याला महाराज वर केस करा लागत होती म्हणून माय मावले सांगतो बाई या भांडळीत जास्त उपवास नको धरत जाऊ सव्वाशे रुपये किलो गेले शेंगदाणे साबुदाना दुनिया भर्याचा कुटी कुठे थरत एकादशी धरत जा बाकी दिवस चालू माई, माई जे सिरियस झाली ना या उपासाच्या पायच मेली तिला दम्याची बिमारी लागली उपास या देवाचा त्या देवाचा त्या देवाचा या देवाचा अरे तुम्हाला उपासच धरायचा आहे तर सावित्रीबाई फुलेचा धरा तुम्हाला ज्योतिबा फुल्याचा शिवाजी महाराजाचा धरामाल तुम्ही देवी चांगात ता। आणतात पुरा माल जमा केले केल्याशिवाय जाते नाही देवी अरे झालं लावा हे भक्ती कामाची तुमच्या जीवनात बदल पाळा अगरबत्तीनं देव जर भेटला असता तर देव अगरबत्तीच्या दुकानात नसता गेला देवाने तांदूळ आवडले असते तर राईस मिल मध्ये मुक्काम ठोकला असता देवानं पण माझा पांडुरंग गेला कुठं माझा विठोबा गेला कुठं कुंडलिकाच्या घरी का गेला फक्त पुन्हा निकासाय बापाच्या जवळ पांडू रंग केला तुम्ही गजानन बाबाचा रिपोर्ट घ्या गजानन बाबाने ऊस आवाज कमी कर माझ्या गजानन महाराजाला ऊस मारले तर गजानन बाबानं ऊस पिळून रस पाजला आणि आपल्याला कोण अरे म्हणते तर म्हणते तू काय समजला तुम्ही रिकाम्या जागा भरा आपण खून करून टाकतो मडर म्हणून माझी प्रार्थना आहे तुकाराम महाराज कुणबी होते म्हणून त्याचे अभंग पाण्यात बुडवले या जातीय पण बरं झालं कुंब्या तेली आले संत जगणार बाबा कुंबी प्लस तेली इज इक्ी सी आणि मी शिंपी मंदात घुसलो सोनार मंदात आले आम्ही ओबीसीच आहोत सोनार कुंभार नाविक आम्ही नाविक नाविक गंडी करू बारीक बारीक नाविक कटिंग करी तर तुमचे काय हाल असते आसोल झाले असते आता आता बायका ब्युटी पार्लर कटिंग आजचा काळ बदलला म्हणून आता ओबीसीची जनगणना झाली पाहिजे लक्षात घ्या